आहे. आणि तुम्ही इथं बघू शकता नवनाथ. तर हे पहिलं असं नव्हतं, पण आता अशा मूर्त्या सगळ्या स्थापन केलेल्या आहेत. तर आता तळ्यामध्ये खूप मोठे मोठे मासे पण आहेत आणि तुम्ही बघू शकता जेवढा लांब घास टाकू तो लगेच जातोय, आहे का? हा धर.
आणि ही ही जी चोवीस आहे का आपल्याला आता दिसतो बघा, हे अर्ध दिसतो का जरा सप्त हे हे बंद नाही, कधीच विचार नाही, कायम चालू. आणि सहा वर्ष चालू आहे, जवळजवळ पस्तीस डम्पिंग अशी समिती झाली झाली त्याच्यावर विभूतीवर गेलेली नाही. अडीच बाय तीनचा खड्डा आहे. काय करते बघण्याकरता मग ती गोरक्षनाथांनी काय केलं, त्या जोडीतल्या इटा घेतल्या आणि दोन्ही त्या तळ्यात टाकल्या. ह्याला पोकर्ण तळ म्हणतात, त्या तळ्यात टाकल्या आणि ते गोरक्षनाथ तिथं गेले. मग त्यांना ते आत कोण जाऊन देणार जाऊन देणार म्हटल्यानंतर मग त्यांनी म्हणजे की तिथं स्त्रियाचं राज्य आहे, तिथं स्त्रियाशिवाय कुणाचं काही चालत नाही. ते काय म्हणले, इटच काही सोन्याचा डोंगर तुम्हाला दिला. त्या वक्ताला मच्छिंद्रनाथ म्हणले की गोरक्षा मला सोनं नको होतं, तुझी परीक्षा मला बघायची होती.
नमस्कार, Shrisha Nikam यूट्यूब चॅनलमध्ये मी श्रीषाची मम्मी तेजस्वी तुमचं स्वागत करते. तर आज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे ते म्हणजे माझ्या माहेरचं निसर्ग सौंदर्य आणि ते सुद्धा ते म्हणजे गोरक्षनाथांचं तळं. आणि त्याचबरोबर इथे छान असं मंदिर सुद्धा आता झालेलं आहे. पहिलं नव्हतं, एकदम छोटंसं मंदिर होतं, पण आता खूप मोठं मंदिर झालेलं आहे. आणि बरोबर मंदिराच्या इकडच्या साईडला तुम्ही बघू शकता, उजव्या साईडला तर मच्छिंद्रनाथांचा डोंगर सुद्धा आहे. तर इथं आहे मच्छिंद्रनाथांचा डोंगर. आणि आज मी तुम्हाला हे तळ आणि गोरक्षनाथांचं मंदिर सुद्धा दाखवणार आहे, कारण मी सुद्धा दर्शनाला आली नव्हती बरेच दिवस झालं, म्हणजे आता मी पंधरा दिवस झालं माहेरी येऊन राहिली आहे. आणि जे तुम्ही आता हे मागचे व्हिडिओ बघत होता ते आम्ही आधी शूट करून घेतलेले आणि आज इथून पुढे आता आपले फ्रेश आणि रेग्युलर व्हिडिओ चालू होतील. तर चला आता आपण आज जाऊया आणि देवाचं दर्शन घेऊया. आणि ते भरपूर अशी सुधारणा झालेली आहे. पहिले एकदम छोटंसं मंदिर होतं, पण आता भरपूर असं म्हणजे ते महाप्रसाद असतात अमावस्येला, पौर्णिमेला. आणि म्हटलं चला, घरी पण सगळी बोलत होते की जा दर्शन घेऊन ये आणि तू आपल्या फॅमिली मेंबर म्हणजे जे आपले सबस्क्रायबर आहेत त्यांच्याबरोबर इथलं मंदिर शेअर कर. तर म्हटलं चला जाऊया. आणि तुम्ही खाली बघू शकता पायऱ्यांवरून इथं आहे गोरक्षनाथ मंदिर. आणि तुम्ही खाली बघू शकता श्रीषा, स्वरूप आणि श्रवण माशांना खायला देत आहेत. इथे माशी सुद्धा भरपूर आहेत. आणि चला तर ते खायला देत आहेत तोवर आपण आज जाऊया आणि देवाला नारळ अर्पण करूया. तर चला, मला इथे येताना आईनं दिलेलं आहे देवासाठी नारळ, अगरबत्ती असं सगळं दिलेलं आहे. आणि तुम्ही इथं बघू शकता नवनाथ. तर हे पहिलं असं नव्हतं, पण आता अशा मूर्त्या सगळ्या स्थापन केलेल्या आहेत. आणि इथं पूर्ण सगळी नवनाथांची माहिती लिहिली आहे, म्हणजे नावे लिहिलेली आहेत.
आणि इथं पण तुम्ही बघू शकता महादेवांची किती मोठी पिंड आहे ते आणि छान झालेलं आहे मंदिर. आणि बघता क्षणी असं वाटत आहे की साक्षात आपल्या समोर नवनाथ बसलेले आहेत. आणि तुम्ही इथं सुद्धा बघू शकता, इथं शंख आहे तर इथं शंख डमरू सुद्धा ठेवलेले आहेत. तिथं त्याचबरोबर ग्रंथ सुद्धा आहे नवनाथांचा. चला तर मी तुम्हाला नव नवनाथ तर दाखवले, पण त्यांची आता नावं सुद्धा तुम्ही बघून घ्या. तर स्टार्टिंग पासून चौरंगीनाथ इकंडया आणि ही जी मधोमध मूर्ती आहे ते म्हणजे गोरक्षनाथ, गुरु गोरक्षनाथ. म्हणजे ह्यांचं तिथं मंदिर होतं, पण आता खूप असं म्हणजे देवाचा म्हणजे हे झालेलं आहे, मंदिराचा जीर्णोद्धार झालेला आहे. आणि त्याचबरोबर इथे ह्या सगळ्या अशा मूर्ती स्थापन केलेल्या आहेत. पुढच्या साईडला सुद्धा एक मंदिर आहे, तिथे सुद्धा देवांच्या मूर्ती स्थापन केलेल्या आहेत आणि त्या कोणत्या कोणत्या ते सुद्धा मी तुमच्या बरोबर शेअर करणार आहे. तर असे हे नवनाथ आणि तुम्ही बघू शकता इथे सगळे नवनाथ आणि समोर तळ. तर किती छान असा व्ह्यू दिसत आहे. आणि हदगा ज्या वेळेस असतो आपण हदग्याची गाणी म्हणतो, तर आम्ही हदगा विसर्जन करण्यासाठी इथंच यायचो आणि गणपती सुद्धा विसर्जन इथे होतात. आणि आता तर म्हणजे पावसाळा चालू झालेला आहे, तळ्यामध्ये भरपूर पाणी सुद्धा येतं. आणि या इथं आहेत त्रिशूल आणि त्याचबरोबर हे सगळं लॉक आहे, कारण कसं भरपूर लोक येतात, मग इकडे तिकडे काय व्हायला नको म्हणून. तर आता आपण खाली जाऊया. तर इथं सुद्धा असा सीसीटीव्ही ठेवलेला आहे आणि हे आहे ते पहिलं मंदिर. तर ते असंच्या असं ठेवलेलं आहे. इथं आहे देवांची छोटीशी मूर्ती आणि इथं आहे छोटीशी पिंड. तर आता आपण जे नारळ वगैरे आणलेलं आहे, उदबत्ती आणलेली आहे, ती इथंच अर्पण करूया. आणि मी माशांसाठी इथे चिरमुरे आणि थोडंसं खाऊ आणलेलं आहे.
तर आता तुम्ही इथलं तर नवनाथांचं दर्शन घेऊन झालेलंच आहे. मेन जी म्हणजे पहिलं छोटंसं मंदिर होतं ते खालच्या साईडला आहे, तिथे सुद्धा आता आपण दर्शन घेतलेलं आहे. आणि आता आपण जाऊया पलीकडच्या मंदिरामध्ये. तर इकडे समोरच्या साईडला आणि ह्यांचे अजून खेळ चालूच आहेत. तर हे सगळे तिघजण मासे बघायला लागलेत. आणि इथं दत्त महाराज, गजानन महाराज, स्वामी समर्थ, साईबाबा आणि दुर्गा माता ह्या अशा मूर्त्या स्थापन केलेल्या आहेत. त्याचबरोबर गणपतीची सुद्धा मूर्ती इथं स्थापन केलेली आहे. आणि इथं अजून असं म्हणजे काम चालू आहे. तर आता पाठीमागच्या साईडला पण काहीतरी करत आहेत. आता ते काय केलंय ते आपण नेक्स्ट टाइम आल्यावर बघू. हा, दुर्गा माता म्हणलं मी. तुळजापूरची देवी आहे का? हा हा, तरी तुळजापूरची देवी आहे, दुर्गा माता नाही. तर आता आपण तळ्यात जाऊया आणि माशांना खायला देऊन येऊया. आणि इथं असा यज्ञकुंड सुद्धा आहे. तरी अमावस्या पौर्णिमेला यज्ञ होता ना इथं?
आज
हा, आणि जे हम्म
स्वतःला फोन आला होता. तुमचे देवदर्शन द्यायला तुम्हाला नाही का?
हो हो हो. आणि आता जे तुम्ही यज्ञ बघितलं म्हणजे यज्ञकुंड, तर तिथे यज्ञ सुद्धा असतो अमावस्या पौर्णिमेला. आणि त्याचबरोबर महाप्रसाद सुद्धा असतो. चला जाऊया जाऊया, चला खाऊ घालूया.
अगं सगळ्यांना एकच.
चला तर आता आपण तळ्यामधले मासे बघूया. आणि हे जे तळ आहे तर ह्या तळ्याची सुद्धा एक छान अशी कथा आहे. तर ती कथा सुद्धा मी तुम्हाला हे तळ बघत बघत थोडक्यात सांगते. आणि डी अजून एक इथे काका आहेत, ते तुम्हाला अ, सांगतील व्यवस्थित माहिती सविस्तर. कारण कसं सुद्धा माहिती आहे, पण असं झालंय की आता मी कशी जी आमच्या आजोबांनी वगैरे वगैरे सांगितलेली तशी तोडकी मोडकी, पण व्यवस्थित माहिती सुद्धा तुम्हाला मिळेल आपल्या ह्या व्हिडिओमध्ये. आणि इथं कुणीतरी मांजर आणून सोडले. हम्म, भूक लागली बाळा त्याला घाल.
आणि हे तळ, तर ह्या तळ्यामध्ये पाच विहिरी आहेत असं म्हटलं जातं. आणि त्याचबरोबर इथे सोन्याच्या विटा सुद्धा आहेत. आणि मच्छिंद्रनाथ जे आहेत ते इथेच वेडे झालेले, म्हणजेच येडे, म्हणून आमच्या गावचं नाव आहे येडे मच्छिंद्र, कारण तिथे येडे झालेले. आणि हे पूर्ण जंगल होतं आणि आता जंगलाचं रूपांतर पूर्ण वस्तीमध्ये आणि रानांमध्ये झालेलं आहे, शेतांमध्ये. तर चला आपण माशांना चुरमुरे सुद्धा घालूया. तर ही मी छोटी मोठी तुम्हाला कथा सांगितली. आणि त्याचबरोबर आम्ही ज्यावेळेस उन्हाचं इथून चालत जायचो, म्हणजे लग्नाआधी कसं आमचं शेत पण इथं शेजारी आहे, म्हणजे माझ्या माहेरचं शेत, तर थोडंसं पुढच्या साईडला गेले की माझं माहेरचं शेत आहे. तर जाताना समोरच्या साईडला जी मी तुम्हाला स्टार्टिंगला मच्छिंद्रनाथाचं म्हणजे डोंगर दाखवला, तिथे मंदिर आहे, तर तो पूर्ण मंदिर आपल्याला इथं दिसतं ह्या तळ्यामध्ये. तर ते सुद्धा खूप छान बघण्यासारखं वाटतं. आणि आता तुम्ही मासे बघा. आणि आता एक मोठा मासा आला इथं, मोठा मासा आहे. श्रवण थोडासा मोठा घास टाक, मासा खात नाही. आणि एकदम छोटे छोटे मासे भरपूर आहेत, त्या साईडला मोठे मासे आहेत. तर आता मला माहित नाही तुम्हाला व्हिडिओमध्ये मासे दिसतायत की नाही ते, पण भरपूर असे मोठे मोठे मासे आहेत. आणि इथं जाताय खालच्या साईडला मासा गेलाय. आणि इथं जे पाणी हलतंय ते सगळे मासे आहेत. थांबा त्यांना धर.
मम्मी मला दे ना.
ह्या मोठ्या माशाला मोठा घास लागत असणार आहे. हो का, नेलाय का
जा मी जायचं तुला.
मोठा मासा आला. आता आता पाव खाऊन जाईल. तर आता तळ्यामध्ये खूप मोठे मोठे मासे पण आहेत. आणि तुम्ही बघू शकता जेवढा लांब घास टाकू तो लगेच जातोय, है का?
मला दे.
हा धर,
हा दे हा.
अजून लांब टाकूया. तर बघू शकता घास टाकल्या टाकल्या संपतोय. आणि हे जर तुम्हाला सगळं बघायचं असेल तर तुम्ही नक्कीच इथे येऊ शकता आणि तुम्ही स्वतः सुद्धा बघू शकता. तर हा जो मासा आहे तो एकदम इथे येऊन असा शांत उभा राहिला. तू चपाती खा.
तो गेलेलाच नाही मासा. तर अशा पद्धतीने आता आपण तळ बघितलं, मंदिर बघितलं, देवांचं दर्शन सुद्धा घेतलं आणि सोमवार आहे तर बऱ्याच महिला सुद्धा यायला लागलेल्या आहेत आणि महादेवांच्या पिंडीचं दर्शन घेण्यासाठी. तर आता चला आपण जाऊया आणि ह्या तळ्याविषयी, मंदिराविषयी छोटीशी माहिती घेऊया, ती सुद्धा सविस्तर मला सुद्धा माहित आहे. पण चला आपण जे काका इथली पूजा करतात, मोठा मासा आहे,
एवढा मोठा होता एवढा.
तर इथं सगळीजण आलेले आहेत. आता आमचे पप्पा सुद्धा आलेले आहेत. तर चला आता वर जाऊया आणि आपण माहिती घेऊया. तर मी जसं की म्हटलं तुम्हाला, मी तळ्याची आणि म्हणजे इथल्या डोंगराची मला थोडीशी माहिती आहे, पण जी सविस्तर माहिती आहे ते काका देतील. आणि हे आमच्या गावातले काका आहेत, तर ह्या काकांनी इथं म्हणजे हे सगळं प्रस्थ वाढवलेलं आहे, त्यांच्या भक्तीमुळे हे झालेलं आहे शक्य. तर चला आता आपण विचारूया की इथं गोरक्षनाथांचं तळ आणि जे मच्छिंद्रनाथाचं मंदिर आहे याचा म्हणजे थोडक्यात एक छोटीशी कथा आपण ऐकूया.
शे ज्या वक्ताला मच्छिंद्रनाथ स्त्री राज्यात होते तेव्हा मच्छिंद्रनाथाचे शिष्य गोरक्षनाथ. मग गोरक्षनाथांनी बारा वर्ष झाल्यानंतर गोरक्षनाथ प्रत्येकाला म्हणायचे माझा गुरु कुठे आहेत, माझे गुरु कुठे आहेत. तर ते देवाने सांगितलं ते स्त्री राज्यात गेले म्हणून. तर ते स्त्री राज्यात पुरुषा तिथं पुरुष कोण नाही आहे, सगळ्या स्त्रिया आहेत. तिथं कुठल्याही पुरुषाला तिथं अलाउड आहे, म्हणजे पुरुष तर जाऊच शकत नाही, मोठं संरक्षण तिथं. मग हे गोरक्षनाथ तिथं गेले, मग त्यांना ते आत कोण जाऊन देणार, जाऊन देणार म्हटल्यानंतर मग त्यांनी म्हणले की तिथं स्त्रियाचं राज्य आहे, तिथं स्त्रियाशिवाय कुणाचं काही चालत नाही. मग हिने वेश बदलून वेश बदलला, गोरक्षनाथाची मोठी ताकद हो, मग त्यांनी स्त्रीचं रूप घेतलं आणि चार पाच महिला घेऊन आम्ही म्हणले मच्छिंद्रनाथाच्या आणि मैनावतीच्या स्त्री राज्यात भजन करण्याकरता आम्ही येणार आहे. मग त्यांना त्यांनी परवानगी दिली महिला आहेत म्हटल्यानंतर. मग ते मच्छिंद्रनाथ हे गोरक्षनाथ पुन्हा त्या स्त्री राज्यात गेले. गेल्यानंतर ते सगळे मैनावती, मच्छिंद्रनाथ, मेननाथ असे बसलेले होते. पुन्हा सगळं समाज बसलेला होता भजन करायकरता आले म्हणून. मग हे भजन करताना त्या मृदंगमधनं तिने आवाज काढला की चलो मच्छिंदर गोरखाया, चलो मच्छिंदर गोरखाया. असं म्हटल्यानंतर मच्छिंद्रनाथ उठले आणि म्हणले इथं गोरक्ष इथं आलेलं आहे. तेव्हा गोरक्ष कुठं आहे? तर स्त्रियाच दिसते त्या. म्हणले गोरक्षनाथ तुम्ही मूळ अवतारात रूप घ्या. मग त्यांनी पुन्हा मूळ अवतारात रूप घेतल्यानंतर मग ते भजनी सगळंच राहिलं. मग मैनावतीला अगोदर सांगितलं होतं की स्त्री राज्यात जर गोरक्षनाथ आले की मला ते घेऊन जाणार.
तर ते म्हणजे आम्ही त्यांना म्हणजे तुम्हाला सुद्धा जाऊन देणार नाही आणि त्यांना बी आम्ही जाऊन देणार नाही. तर ठीक आहे म्हणजे नाही, पण ते गोरखनाथ घेऊन जाणार. मग ते असं करत करत तिथं म्हणजे कथा गणेश शिखर घुसायचं. मग असं करत करत नाही बरेच तिथं बरेच दिवस थांबले आणि पुन्हा म्हणले गोरक्षनाथ की आता आपण आपल्या भागात जायचं. काय आपल्या भागात जायचं म्हटल्यानंतर मग ते मैनावतीनं मीनाथ बी म्हणले मी बी तुमच्याबरोबर बाबा येणार. मग हे येणार म्हटल्यानंतर मैनावतीने काय विचार केला की आपल्या नवरा म्हणजे आता नवराच की गोरक्षनाथ त्या मच्छिंद्रनाथापासून गोरक्षनाथ झाले. मग ते मीनाथ म्हणले बाबा मी बी तुमच्याबरोबर येणार. मग आता ही दोघं जण म्हटल्यानंतर काय तर खर्च म्हणा, भंडारी म्हणा, काय बी असते खर्चा करता. म्हणून त्या राणीनं काय केलं, मच्छिंद्रनाथाच्या झोळीत दोन असल्या विटा सोन्याच्या ठेवल्या. ते गोरक्षनाथांना काय माहीत नव्हतं. मग पुन्हा हे म्हणजे चलूया, मी थोडकं थोडकं तुम्हाला सांगतो, ते लई मोठा इतिहास आहे. मग ते म्हणजे चलूया म्हटल्यानं मग ते येत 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 जंगल सगळं ना. मग बरेच ठिकाणी ते गोरक्षनाथाला म्हणायचे गोरक्षा बहुत डर लगाते, गोरक्षा बहुत डर लगाते. ते म्हणले आपल्याला साधूला कशात डर आहे, चला म्हणले आपण. मी त्यांना परीक्षा बघायची होती. गोरक्षनाथांना बारा वर्षानंतर त्यांच्यापाशी ताकद किती वाढल्या हे बघण्याकरता त्यांना परीक्षा बघायची होती. मग असंच बरेच दिवस करत करत पुन्हा हिथं आले त्या तळ्यापाशी. या तळ्यापाशी आल्यानंतर इथं बसले दोघं, हे गुरु शिष्याचं पदस्पर्श आहे. मग हिथं आल्यानंतर पुन्हा गोरक्षनाथांना मच्छिंद्रनाथांनी उगाच सोंग काढलं की मला बाथरूमला जायचं आहे. म्हणजे जावं म्हणले. जावं म्हटल्यानंतर मग ही झोळी धर म्हणले तुमच्यापाशी. आता शिष्यापाशी ती झोळी दिली. झोळी दिल्यानंतर ती एकदम जड लागली. सोन्याची असल्या इटा होत्या ना, ती एकदम जड म्हटलं ना, हिला झोळीत काय आहे म्हणले, बघते तर असल्या सोन्याची विटा. ते म्हणते ते साईडला गेलते, त्यांना बाथरूमला जायचं नव्हतं किंवा काय करते बघण्याकरता. मग ती गोरक्षनाथांनी काय केलं, त्या झोळीतल्या इटा घेतल्या आणि दोन्हीही त्या तळ्यात टाकल्या. ह्याला पोकर्ण तळ म्हणतात. ह्या तळ्यात टाकल्या आणि नंतर त्याच मापाचं धोंड झोळीत ठेवलं. आणि झोळीत ठेवल्यानंतर पुन्हा इथं बसले. पुन्हा जाताना पुन्हा म्हणले बरं गोरक्षा आपण आता चलूया. मग ते इथनं आपल्या गावाशेजारी आले, आमच्या गावाशेजारी आले ते, तिथनं बी जंगलच. गोरक्षा बहुत डर लगाते म्हणले. तर म्हणजे डर पीछे गये, म्हणजे मी टाकून दिलं तळ्यात म्हणले, जे भ्यावतं ना ते. मग तिने येड्याचं रूप घेतलं की माझी सोन्याची वीट आहे, मला मैनावती राणीने दिल्या, मला सो सो वीट पाहिजे, तू का टाकलीस? नाही म्हणले मला वीट पाहिजे, वीट पाहिजे. असं करत त्यांनी सोंग घेतलं येड्याचं. मग ते म्हणले आपल्याला कशाला म्हणले मच्छिंद्रनाथ, आपल्याला कशाला सोनं नाणं पैसे, नाही मला पाहिजेलच म्हणले. मग ते इतके तिने सोंग घेतले येड्याचं की लईच येडे झाले. मग ते म्हणायचे अहो असं काय येड्यागत मच्छिंद्रनाथ करताय, असं काय येड्यागत मच्छिंद्रनाथ करताय, मला मैनावतीने ईट दिला, मला भंडारी घालायची आहे, मला जेवण घालायचं आहे, मला वीट पाहिजे, वीट पाहिजे म्हणून लईच रूप खोळ्यागत घेतलं. म्हणजे खोळे झाले नव्हते, येड्यागत रूप घेतलं तिने.
मग पुन्हा गोरक्षनाथांनी लघुसंगण करून हातात पाणी घेतलं आणि तो मंत्र टाकला त्याच्यावरून, आपल्या त्या मच्छिंद्रनाथ डोंगरावर टाकला.
हम्म, समोरचा डोंगर सोन्याचा झाला.
तो डोंगर सगळा सोन्याचा झाला. ते काय म्हणले, इटच काही सोन्याचा डोंगर तुम्हाला दिला. त्या वक्ताला मच्छिंद्रनाथ म्हणले की गोरक्षा, मला सोनं नको होतं, तुझी परीक्षा मला बघायची होती, तुझी ताकद किती वाढल्या बघायची होती. मग ते तिथनं दोघंही तिथं वर डोंगरावर गेले. तिथं देव ऋषी मुनी सगळी आणली बोलवली, तिथं भंडारी मुठ्ठी केली. मच्छिंद्रनाथ म्हणले मी आता इथं थांबतो आणि तू आता शिराळा जा. म्हणून आमच्या गावाला नाव येडे मच्छिंद्र पडलं. हे आपल्या त्या इतिहासात ह्याच्यात आहे, कथेत आहे.
म्हणजे मच्छिंद्रनाथ महाराज तिथं डोंगरावर राहिले आणि गोरखनाथ हा शिराळ्यामध्ये जे गोरखनाथांचं मंदिर आहे तिथे.
हा, पुन्हा शिराळा गेले. त्यांना सांगितलं मी इथं थांबतो, तू शिराळा जा. पण शिराळा तिथं थांबले. पण मूळ हे जे स्थान जे आहे ना, गुरु आणि शिष्य, मच्छिंद्रनाथाचे शिष्य गोरक्षनाथ, म्हणून हे हिथं पोखरणतळ म्हणतात. आणि त्या डोंगरा डोंगराला हेमाद्री पर्वत म्हणतात. आपल्या नवनाथ ग्रंथात त्याचा उल्लेख आहे, नाव आहे त्याचं.
हम्म.
असं हे इथलं स्थान आहे, अतिशय जागृत आहे. इथं आता जवळजवळ हे देव पाण्याचं सुद्धा कमरे इतकं पाणी, पाऊस असला की नाही तळगच भरलं की देवळात पाय इतकं पाणी असायचं. की तिने इथं पुन्हा मला जी कसं काय बुद्धी आणली तिनेच आणलं म्हणा. हे गारबेल कुठं काय झाडं काढ, बाबडी काढ, असं करत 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 हे जैन पाटलाकडं पुन्हा भक्त निवास बांधून घेतलं. तिकडे एक भक्त निवास बांधून घेतलं. पुन्हा जायला म्हणजे जैन पाटलांना आम्हाला चा चांगली मला मदत केली आणि जैन पाटलामुळे हे सगळं शक्य झालं.
शक्य झालेलं.
आणि मग आता इथं ते नवनाथ सगळे आले, मला म्हणले वर बसव, स्वप्नात सांगितलं. मग ती आपली मूर्ती गोरखनाथ बसवली आणि गोरक्षनाथापाशी गुरु आले आणि सगळंच नाथ बघण्याकरता आले. तिकडे सुद्धा ती देव दत्त महाराज आले, गजानन महाराज आले, स्वामी समर्थ आले, साईनाथ बाबा आले.
स्वामी समर्थ सुद्धा आले.
आणि जिथं शंभू आहे तिथं अंबिका, ती तुळजापूर भवानी तिथं. हे असं सगळं इथं प्रस्थ वाढलं. आता इथं प्रत्येक अमावस्याला यज्ञ असतो. जेवण प्रसाद करायकरता बाऱ्या लागलेत. आता तीन अमावस्याचं एंगेज आहेत, तीन पौर्णिमाची एंगेज आहेत. त्यांचं तीच करते. मी काय कुणाच्या हातात काय घेत नाही. तुम्ही तुमचं तुम्ही करायचं, तुमचं तुम्ही हे करायचं. आम्ही आरती केली की तुम्ही नैवेद्य दाखवायचा. आणि जवळजवळ इथं साडेतीनशे लोकांना इथं अन्न नाही, माणसांना इथं गोरखनाथ प्रसन्न झाल्यानंतर प्रत्येकाच्या अडचणी अमुक तमुक इथं काही देवरस पण नाही.
अन्नदान होते. हम्म हम्म. हम्म.
इथं निष्ठेने श्रद्धेने येईल त्याचं काम तिथं होतंय. आणि त्यामुळं नाव नाव प्रस्थ वाढत गेलं.
होतंय, बरोबर.
त्यामुळं आम्ही ह्या माणसांना बोलवत नाही, ते माणसंच आता वाऱ्या करतात.
आणि आपलं हे तळ इथं पर्यटन स्थळ म्हणून पण जाहीर झालेलं आहे.
पर्य पर्यटन क्षेत्र म्हणून झाले. जैन पाटलांना दिलं क वर्गात घालून तर नाही, जैन पाटलांना मला सक्रिय मोठी केलं आणि त्यामुळं ही विस्तार झाला.
झालेलं आहे.
त्यामुळं मला बी आता काय झालं, हे आता सकाळ संध्याकाळ आरती, सकाळ दुपारचं हे, त्यामुळे मी ऐंशी टक्के मला प्रपंच सोडावा लागला, कारण हे होत नाही ना दा इथं धोना माता जी आहे ना, ही धोना माता, ही जी धोना माता आहे ना, ही धोना माता चोवीस तास चालू आहे.
देवाच्या मार्गाला लागला. हे काही बघता आलं नाही आम्हाला.
तुम्हाला दाखवतो. नाही नाही इथं बायकांना आलो लागेल जाता येईल.
नाही ना, नाही नाही, हे तुम्ही हो हो बघते.
लांब नाही, तुम्ही लांब बघ, तुम्हाला दाखवतो. हे सहा वर्ष झालं चालू आहे.
कसं नवनाथांचं हे जे मंदिर आहे तर इथे खूप असं म्हणजे स्ट्रिक्ट असतं पूर्ण, म्हणजे एकदम स्वच्छता राखावी लागते.
ह्याला ह्याला लय हे आहे, म्हणजे कडक असतं.
कडक आहे ना
ही धोना जिथं नाथ असतात तिथं धोना माता.
धुणा माता. मगाशी आम्ही काचेच्या अलीकडून बघितलं, पण आता तुम्ही बघू शकता.
ही सहा वर्ष झालं धोना फेकून द्या. नाथपंथी महाराज सगळ्या नाथपंथी महाराजांनी शिकले. का?
धुणा म्हणजे आलं नाही लक्षात.
ही ही धोना माता म्हणजे ही सगळ्या देवाची देवी. हे ही धोना माता ह्या ह्या विभूतीवर देवाने ह्या नाथांनी सगळं जग देव सगळं ह्या विभूतीनं हे केलेलं आहे.
हा हा
आणि ही ही जी चोवीस आहे का आता आता दिसते बघा, हे आर दिसतो का जरा सप्त धरा.
हो हो दिसते.
हे हे बंद नाही, कधीच विजलेलं नाही, कायम चालू आहे.
कायम चालू आहे.
आणि सहा वर्ष चालू आहे, जवळजवळ पस्तीस डम्पिंग अशी समिता झाली, त्याच्यावर विभूतीवर गेलेली नाही. अडीच बाय तीनचा खड्डा आहे.
नाही.
म्हणजे इतकं जागृत आहे. म्हणजे कसं आहे, आणि त्यामुळं इथं लोकांना ह्या विभूतीचा म्हणा किंवा प्रत्येक महिन्याला आमुष्याला वाऱ्या करतात माणसं. इथं आमचा यज्ञ असतो, प्रत्येक आमुष्याला यज्ञ असतो. तिथं सगळं भक्ती येते ते त्यांना त्या मापानं त्यांना ते ही झालेलं आहे.
हा, त्यांना प्रचिती आली ना.
आणि त्यामुळं हे इथं जागृतस्थान म्हणून मोठं झालं आहे. एक हा भाग आहे. हे अडीच बाय तीनचं ध्वनी बांधलेले आहे. पस्तीस ट्रॅक्टरचं डम्पिंग, पस्तीस डम्पिंग ट्रॅक्टरचं इथं समिधा ह्यात संपलेत आता फक्त. आता हे सहावं वर्ष आहे. मग ह्यातली विभूती काय झाली तर ते ध्यानात बसला म्हणले हे शंकराला जगदेश्वर म्हणजे तिथं ही ऑटोमॅटिकली विभूती जाते म्हणे. आपण थोडं घरात स्वयंपाक केला तरी इतकी राख निघते.
राख होत्या हो.
मग पस्तीस डम्पिंग असली लाकडं, पस्तीस डम्पिंग झाली, सहा ही सहावं वर्ष आहे, ती विभूती किती कुठे गेली? तर काय माहिती आहे का, जिथं नाथ आहे तिथं, जिथं ध्वनी आहे तिथं नाथ असतात. ध्वनीचं मोठं महात्म्य आहे, मोठी शक्ती आहे. आपलं आम्ही आपलं भोळी बाबडी आपली सेवा करतोय, म्हणजे काय मोठं काय हे नाही, पण त्यांच्या सल्ल्या सह्यानं त्यांच्या आशीर्वादानंच हे सगळं उभं राहिलं.
उभा राहिले.
हे आता सगळ्या मूर्ती लाखा लाखाच्या आहेत, सव्वा सव्वा लाखाच्या.
म्हणजे हा असं तुम्ही एकदम भारीतला.
नाही नाही, जयपूरला केली त्या प्रत्येक भक्ताला त्याच्या हात त्याच्या नावानंच बँकेतनं पैसे पाठवायचे.
होय का? होय.
तुझं तू मग त्या ते आम्हाला इकडं आणून देतात पैसे, तर आम्ही कुणाच घेत नाही.
आणि आपल्या ह्या तळ्याचा, ह्या मंदिराचा तर ग्रंथामध्ये सुद्धा उल्लेख आहे.
हा उल् उल्लेख आहे उल्लेख हे मध्ये हा
आणि हा लहानपणी पिक्चर पण म्हणजे बघितलेला, मच्छिंद्रनाथ येडे झाले, त्यामुळे आपल्या गावाला नाव मिळालेलं आहे येडे मच्छिंद्र.
हा ये येडे मच्छिंद्र.
आणि
मग ती सोन्याचा डोंगर केल्यानंतर त्यांना परीक्षा बघायची होती ना, ते डोंगरच सगळा सोन्याचा केला.
सगळा सोन्याचा केला.
मग ते काय म्हणले, तुम्हाला ईट सोन्याची कशाला पाहिजे, डोंगर सगळा सोन्याचा. ते काय आपल्याला दिसणार नाही, मग आपल्याला दिसणार माणसं टाकायची नाही.
आणि अजून सुद्धा एक नाही. हा
तर ते हाय असं. पण हाय आपलं आपली ही चालू केले किती सालची मूर्ती आहे खालची, नाही बाब सालची मूर्ती जवळजवळ तरी तीनशे चारशे वर्ष जर झाले तीनशे मीटर.
होय. आणि काका अजून एक म्हणजे हे जे तळ आहे ते डोंगर आहे, तर असं पण म्हणतात की ज्याचं पुण्य जास्त आहे तर त्याला ते सोन्याचं पण दिसतं.
तो डोंगर दिसतो नाही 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 सोन्या नाही, तो डोंगराची प्रतिबिंब नाही. आता ह्या ही इमारत बांधल्यामुळंच नाही, ह्या इमारतीच्या ह्या इमारतीच्या मधलं नाही पायऱ्या येते नाही, पायऱ्यापासून हे केल्या कोपऱ्यात दिसतात.
हा, तळ्यामध्ये दिसतं.
आता ढग असल्यावर दिसणार नाही, ऊन असलं की नाही की ते सगळा डोंगर दिसतो तिथं, संपूर्ण डोंगर दिसतो.
हा नाही, मी सुद्धा बघितलंय. पहिलं रानात जाताना पूर्ण म्हणजे जे मंदिर आहे ना ते तेवढंच तिथं दिसणार, एकदम छान.
कस कस किती लांब आहे मग की शिव डोंगर जर तिकडला दिसेना, हा डोंगर कसा दिसतोय?
हो, भेटायला आलेत म्हणतात.
इथं महात्म्य आहे ना, फार मोठी शक्ती आहे. आणि ते आता माणसांना कळायला लागल्यामुळे आता माणसं भयानक पाच सात गावची लोक इकडे येतात, भयानक सगळ्या सगळ्या गाड्या लागल्या त्यांना.
हो, गाड्या त्या लागलेल्या
जसं जसं आता माहिती, आता हिने तर ही लावले की नाही की तुम्ही आता ही केलं की की बैलामुळे माणसं पुन्हा इकडे पळतात.
हो, येणार की.
आणि अनेक जण कोणतर असा होता शिवनगरचा, त्यानं अशीच माझ्याकडनं माहिती घेतली की त्यानं त्या ह्याच्यावर टी व्ही टाकल्यामुळेच नाही ह्याच्यावर, त्यामुळे ती माणसं पुन्हा येडे मच्छिंद्रमध्ये बाबा गोरखनाथाचं तळं कुठं आहे तर हिथं आहे, इथं तर माणसं यायला लागली.
हम्म. युट्यूब वरती. हम्म.
आता ह्या मूर्ती, ही पहिली एकच मूर्ती होती, आता ह्या सगळ्या मूर्ती असल्यामुळं तिथं दत्त महाराज यांचे गुरु दत्त महाराज, मग आता हे तर सगळं मानवात घेतलेल्या अवताराच्या मूर्ती आहेत त्या, तिथं दुसरं देव कुठलं नाही, ही सगळं मानवात अवतार घेतलेला देवाला. दत्त महाराजांनी मानवात अवतार घेतला, गजानन महाराजांनी मानवात अवतार घेतला, स्वामी समर्थ महाराजांनी मानवात अवतार घेतला, साईनाथ बाबांनी मानवात अवतार घेतला. आणि जी ही जी पिंड आहे तिथं महादेव आहेत, तिथं जिथं शंभू आहे तिथं अंबिका, म्हणून ती तुळजापूरची माता. ही एवढंच.
तुळजापूरची माता.
आता ह्याच्या पुढे आम्ही काही मूर्ती घ्या की आणल्या म्हणून ती आल्या, आपल्यातनं होणार बी नाही आणि माझं काम बी नव्हतं. पण ती फळं पडायला होती ती मी करतोय नुसतं, मी ही करीन असं माझ्या स्वप्नात सुद्धा नव्हतं.
मग
मोठा खर्च आहे हो.
मोठा.
आणि ही आणि सकाळ संध्याकाळी तिथं दोनामातेला भोग द्यायला लागतो पहिला सकाळी सातला, संध्याकाळी सातला, पुन्हा गायत्री मंत्र म्हणायचं, गायत्री मंत्र म्हणून पुन्हा पुन्हा आरती, आरती आमची अर्धा तास चालते आहे ना. त्यामुळे माणसाचे भक्ती आणि ती ज्या माणसांच्या कल्याणाकरता अवतार घेतला हिने, मच्छिंद्रनाथांनी अवतार घेतला माणसाच्या कल्याणाकरता. पुन्हा त्यांच्यानंतर ज्ञानेश्वर महाराजांनी तुकाराम महाराजांनी अवतार घेतला. त्यानंतर पुन्हा अवतार कुणी घेतला? स्वामी समर्थ महाराज, गजानन महाराज आणि साईनाथ बाबा अलीकडल्या काळात. त्यामुळे ह्या आम्ही मूर्ती इथं आल्या म्हणा. म्हणजे गोरखनाथ कसले आहेत,
गोरखनाथचं तळं कसलं आहे ते बघण्याकरता हे सगळं नाथ आणि ते देव सगळं आले. एवढं आम्हाला तर त्यामुळं आम्ही आपली सेवा करीत बसली, बाकी काय नाही. मी माझ्या स्वतःकरता सेवा करतो. मी पुजारी त्यांचा आहे. गावाकरता मी काय करत म्हणजे बाबा गावाचा पुजारी असलं काही नाही.
नाही नाही, एक भक्ती म्हणून एक भक्तिभावाने तुम्ही रोज इथं करताय.
आपलं मला एक भक्तिभावाने तिथं आणले आपलं मी ती- माझ्या स्वतःकरता मी सेवा करतो.
तर अशा पद्धतीने आपण थोडक्यात आणि छान अशी इथल्या तळ्याची आणि मच्छिंद्रनाथांची सुद्धा माहिती ऐकली. आणि ही कसं मी सांगितलं असतं पण कशी दंतकथा ऐकली ना की मच्छिंद्रनाथ वेडे झाले मग ते तळ्यात विटा टाकले, ही अशी अर्धवट माहिती सांगण्यापेक्षा पूर्ण पण ती थोडक्यात माहिती आपल्याला काकांनी सांगितली. आणि ही माहिती, हे तळं आणि हे मंदिर नवनाथांचं कसं वाटलं तुम्हाला, आणि तुम्ही सुद्धा नक्कीच इथे बघायला येऊ शकता.
या.
आणि खूप छान असं पर्यटन स्थळ आहे आणि ते घोषित सुद्धा झालेलं आहे, हे तर आपण आत्ताच ऐकलं.
ते आता तळ्याचं तळ्यात सुद्धा काम होईल. चार कोटी प्रमाणे
हा, तर इथं तळ्याचं सुद्धा काम होणार आहे, म्हणजे चारी बाजूनी पायऱ्या होणार आहेत आणि खूप छान असा निसर्ग, म्हणजे हे सगळं काम झाल्यानंतर तर आपण भेटणारच आहे, पण तोपर्यंत हे मी तुमच्या बरोबर शेअर केलं, कारण माझ्या माहेरची सगळीजण बोललेत की तळ्या म्हणजे तळ्यावरती आता नाथांचं एवढं छान मंदिर झालेलं आहे, तर ही माहिती आपल्या फॅमिली मेंबर म्हणजेच आपल्या सबस्क्राईब सबस्क्रायबर आहेत त्यांच्यापर्यंत पोहोचू दे, तर ते मी पोहोचवली.
सगळे सगळ्या पाहिजे सगळं.
आणि ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल, हे निसर्गरम्य वातावरण आवडलं असेल, देवांची देवांचं सुद्धा तुम्हाला दर्शन छान असं घडलं असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.